मग शेरीबा गोऱ्याला वाटलं आपला मुलगा कर्तृत्ववान आहे आणि या शेरीबा गोऱ्यानं गोविंदरावाचं लग्न लावून दिलेलं आहे चिमणाबाई सोबत. थोडा वेळेचा अभाव आहे म्हणून पुढे पुढे चालतोय आणि आनंदाचा दिवस आहे. गोविंदरावाचं लग्न झालेलं आहे. चिमणाबाई घरामध्ये आले गोऱ्यांच्या आणि हे गोरे आडनाव बदलून फुले नाव झालेलं आहे आणि सुखी संसाराला सुरुवात झालेली आहे. आनंदाचं वातावरण आहे. आणि या गोविंदराव फुल्यांचं काम प्रचंड वेगानं सुरू झालेलं आहे. पुण्यामध्ये नाव तयार झालेलं आहे गोरे परिवाराचं, फुले परिवाराचं. आणि माय मावल्यांनो, चिमणाबाईला दिवस गेले, आमच्या चिमणाबाईला दिवस गेले आणि या चिमणाबाईच्या पोटी आणि या गोविंदरावाच्या पोटी एका क्रांती सूर्याचा जन्म झालेला आहे. पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा. आणि या पुत्रानं स्वतःच्या कर्तृत्वाच्या जोरावर नाव तयार केलेलं आहे आणि तो दिवस इतिहासामध्ये सोन्याचा दिवस म्हणून उगवला. धन्य दिनु 11 एप्रिल, धन्य दिनु 11 एप्रिल, धन्य दिनु 11 एप्रिल, 11 एप्रिल, 11 एप्रिल, 11 एप्रिल 1827 साला
1827 साला, 1827 साला.
क्रांती सूर्य जन्माला आला हो जी जी जी.
क्रांती सूर्य जन्माला आला हजी जी, क्रांती सूर्य जन्माला
पावन केला पुण्याचा घाट,
पावन केला पुण्याचा घाट, पावन केला पुण्याचा घाट.
लावली गुलामीची वहिवाट,
लावली गुलामीची वहिवाट, लावली गुलामीची वहिवाट,
लावली गुलामीची वहिवाट,
लावली गुलामीची वहिवाट, लावली गुलामीची वहिवाट.
सत्यधर्माची केली बघ पाठ जी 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 सत्यधर्म.
सत्य धर्माची केली वहिवाट जी जी जी, सत्य धर्माची केली वहिवाट जी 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 जी.
आई चिमणाबाई वंदन माझे तुझ्या चरणाला.
तुझ्या चरणाला, तुझ्या चरणाला,
ये आई चिमणाबाई वंदन माझे तुझ्या चरणाला.
तुझ्या चरणाला, तुझ्या चरणाला.
आणि तुझ्याच पोटी क्रांती सूर्य आले जन्माला.
राजा ज्योतिबा राजा, राजा राजा शिवाजी राजा.
आणि महात्मा ज्योतिबा फुल्यांचा जन्म चिमणाबाई पोटी आणि गोविंदराव पोटी 11 एप्रिल 1827 रोजी महात्मा फुल्यांचा जन्म झाला. आणि या फुल्यांच्या आजोबाला आणि गोविंदराव फुल्यांना आनंद झालेला आहे. आनंदाचं वातावरण आहे. चिमणाबाईला आनंद वाटावा आणि गोविंदरावांना आनंद वाटा, मुलगा जन्माला आला. सेटी मारतोय दादा. आणि हे आनंदाचे दिवस आहे, हे आनंदाचे दिवस आहे. या घरामध्ये मुलगा जन्माला आला आणि आनंदाच्या दिवसाला सुरुवात झालेली आहे. पण महापुरुषाच्या जीवनामध्ये आनंद नसतो मायबाप. महापुरुष जन्माला आला की सोबत दुःख येऊ घेऊन येतो. महापुरुष स्वतःच्या जीवनाची राख रांगोळी करून तुमच्या जीवनामध्ये सुखाचे दिवस आणीत असतो. आणि मग या ज्योतिबा फुल्यांचा जन्म झाला आणि फुले कुटुंबामध्ये आनंदाचं वातावरण आहे. पण माझ्या आईनो, माझ्या बहिणींनो, हे आनंदाचं वातावरण लई दिवस टिकलं नाही हो.
आणि महात्मा ज्योतिबा फुले अवघ्या 9 ते 10 महिन्याचे असताना चिमणाबाईचं निधन झालं आणि महात्मा ज्योतिबा फुले वयाच्या 10 महिन्याचे असताना महात्मा फुल्याला आईचं दूध नाही मिळालं. ज्या लेकराला आईचं दूध नाही मिळालं त्या लेकरानं तुम्हाला शिक्षणाचं ज्ञान अमृत पाजलंय. इतिहास जयंत्या पुण्यतिथ्या टाटाच्या अंबानीच्या होत नाही हो, त्यांच्या होत्या. त्यांनी त्यांच्या अवलादीसाठी कमवून ठेवलं, त्या अवलादी करतील. पण या माझ्या बापानं तुमच्या आमच्यासाठी केलं म्हणून तुमच्या आमच्यासारखी तरुण एकत्र येतात, 100-100 रुपये गोळा करतात आणि हा सण धडाक्यात साजरी करतात. यूं भी किसी की जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. इतिहास इतिहास भोग्यांचा लिहिल्या जात नसतो, इतिहास त्याग्यांचा लिहिला जात असतो. माय माऊल्यांनो, हे 10 महिन्याचं लेकरू अनाथ झालेलं आहे आणि या शेरीबाच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे आणि गोविंदरावांना यातना झालेल्या आहे. घरामध्ये स्मशान शांतता पसरलेली आहे. आपल्या पत्नीच्या निधनाने गोविंदरावानं आपल्या पत्नीच्या निधनाबद्दल प्रचंड दुःख व्हावं आणि गोविंदराव म्हणावं, अगं चिमणाबाई, अहो शिट्टी वाजून देऊ नका. ए चिमणाबाई, तू गेली आणि हे 10 महिन्याचं लेकरू माझ्या पदरात टाकून गेली. जन्मतांनी संघर्ष आहे आणि शेवटी 28 नोव्हेंबरला जाताना सुद्धा संघर्ष आहे. ज्या माणसानं तुमच्या आमच्या लेकराच्या भविष्य काळासाठी जीव ओवाळून टाकला म्हणून 200 वर्षानंतर त्यांचंच नाव आहे. जी माणसं जिवंतपणे खरं बोलण्यास घाबरतात ती जिवंत असून मेलेली असतात आणि जी माणसं जिवंतपणे खरं बोलण्यास घाबरत नाही ती गेल्यावर जिवंत असतात.
मुडदे चालत नाही, मुडदे बोलत नाही, मुडदे टाळ्या वाजित नाही. मुडद्याला काय पाहिजे? मुडद्याला मनोरंजन पाहिजे, मुडद्याला नाच गाणं पाहिजे, मुडद्याला आमच्या महापुरुषाचा इतिहास नाही पाहिजे. महात्मा फुल्यांचा विचार जर तुम्ही डोक्यात घेतला ना, तुमच्या 10 पिढ्या गुलामीतून मुक्त होता. हा विनोद नाही, हा टाइमपास नाही. 500 किलोमीटरहून आलो, विनोद होणार नाही. महात्मा फुल्यांचा विचार द्यायला आलोय. आणि या गोविंदराव फुल्यांच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा याव्या. आणि झाला सामना, पुजलाय संघर्ष पाचवीला. लेकराच्या जीवनामध्ये संघर्ष सुरू झालेला आहे. आणि या लेकरानं आपली आई दिसत नाही म्हणून टाहो फोडावा, जीवाची तळमळ करावी. पण त्या 10 महिन्याच्या लेकराला आई दिसत नव्हती. गोविंदराव फुल्याला संताप आला. आणि बघता बघता गोविंदराव फुल्याची बहीण सगुणाबाई आहे. या सगुणाबाईनं त्या 10 महिन्याच्या लेकराला उराशी धरावं आणि या लेकराला बाहेरच दूध आणून बहुजन समाजाच्या हितासाठी पोसावं, तुमच्या आमच्या लेकरासाठी पोसावं. दिवसामागून दिवस जात होती. ज्योतिबा फुले लहानचे मोठे होऊ लागलेले आणि संकटाचे दिवस जायला सुरुवात झालेली आहे. दुःखाचे दिवस जातील, सुखाचे दिवस येतील. रोज कसोटी, रोज सामना, जीवन हे संघर्ष तरुणा. आणि महात्मा ज्योतिबा फुले 7 वर्षाचे झाले. 7. हे महात्मा ज्योतिबा फुले 7 वर्षाचे झाले.
आणि गोविंदराव फुल्यानं पेशव्याचा दरबार पाहिला होता. गोविंदराव फुल्याला माहित होत शिक्षण म्हणजे काय. पण माईबाप, या देशामध्ये तुम्हाला आम्हाला शिक्षणाचा अधिकार नव्हता. या देशामध्ये चतुर्वर्ण व्यवस्था होती. या देशामध्ये एका विशिष्ट समाजाकडे सूत्र होती. आणि तरी देखील गोविंदराव फुलेनं पंतोजीच्या मराठी शाळेमध्ये महात्मा फुल्यांचं ऍडमिशन केलं. याला म्हणायचं कठीण प्रसंगात अचूक निर्णय घेण्याची क्षमता. हा इतिहास कोणी सांगणार नाही दादा. अरे महात्मा फुले ग्रेट होते, पण महात्मा फुल्याला जन्म देणारे माईबाप 100% ग्रेट होते. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. आणि या क्रांतीच्या पर्वाला सुरुवात झालेली आहे. महात्मा.